डोंगराला लागलेल्या भीषण आगीत गायी व गुराख्याचा होरपळून मृत्यू झाल्याची घटना मंगळवार दिनांक 18 मार्च रोजी दुपारी संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील म्हसवंडी गावच्या परिसरातील वनविभागाच्या हद्दीत घडली आहे. सीताराम तुकाराम जाधव हे म्हसवंडी गावच्या परिसरातील जाधव वस्ती येथे राहत होते, तर ते जनावरे चारण्याचे काम करत होते. मंगळवारी त्यांच्या गायी वनविभागाच्या हद्दीत गेल्या होत्या. त्यांना आणण्यासाठी तेही गेले होते. मात्र भर दुपारी लागलेल्या भीषण आगीने त्यांना डोंगरावरच गाठवले. त्यात त्यांचा व एका गायीचा जागीच होरपळून मृत्यू झाला, तर दुसरी गायही गंभीर स्वरूपाची भाजली आहे. सायंकाळी गायी घेऊन ते घरी न आल्याने कुटुंबियांनी त्यांची शोधाशोध केली, मात्र ते कुठेही आढळून आले नाही. बुधवारी सकाळी त्यांचे कुटुंबीय शोध घेत असताना त्यांना गायी व सीताराम जाधव यांचा मृतदेह डोंगरावर आढळून आला. ही माहिती परिसरात पोहोचताच नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. वन विभागाने त्यांच्या कुटुंबियांना मदत करावी अशी मागणी सरपंच मंगेश बोडके यांनी यावेळी केली आहे.
म्हसवंडी, तालुका संगमनेर, म्हसवंडी गावचा सरपंच मंगेश बोडके. काल दिनांक 18 मार्च दुपारच्या सुमारास सीताराम तुकाराम जाधव यांच्या खाजगी रानामध्ये त्यांच्या 10 ते 12 गाया चरत असताना ते घरी त्यांचं शेतीचे काम चालू असताना अचानक दोन गाया वरती डोंगरावरती गेल्या असता डोंगराला दुपारच्या 1-1:30च्या सुमारास प्रचंड वणवा लागला होता. वणवा लागला असताना ते त्यांच्या गायांना आणण्यासाठी गेले असता त्यामध्ये प्रचंड वाऱ्याचा लोट, आगीचा भडका असल्यामुळे त्यांचा त्या आगीमध्ये दुर्दैवी होरपळून मृत्यू झालेला आहे. एक गाय पण त्यामध्ये मृत्युमुखी पडलेली आहे. एक गाय, दुसरी गाई 70 ते 80% तिला पण प्रचंड असं भाजलेलं आहे. त्यामध्ये एक गाई आणि सीताराम तुकाराम जाधव हे दुर्दैवी काल 1-1:30च्या सुमारास वनवा प्रचंड लागला असल्यामुळे त्यांचा त्यामध्ये मृत्यू झालेला आहे. घारगाव पोलीस डिपार्टमेंटचे बदाने साहेब यांनी स्पॉटवरती येऊन स्पॉटचा बॉडीचा पंचनामा झालेला आहे. संबंधित अकोले तालुक्याचे फॉरेस्ट असेल, संगमनेर तालुक्याचे फॉरेस्ट असेल, वास्तविक अकोले तालुक्याची बाँड्री की संगमनेर तालुक्याची बाँड्री या हा दोन्ही पण वन अधिकाऱ्यांचा त्यामध्ये संभ्रम आहे. तर त्यांनी कोणाची हद्द आहे यापेक्षा त्या दुर्दैवी जो सीताराम तुकाराम जाधव यांचा मृत्यू झालेला आहे त्याच्यासाठी काय त्यांनी त्यांच्या लेवलवरती सीतारामसाठी काय मदत करता येईल ती त्यांनी प्रयत्न केले पाहिजेत, अशी आमच्या ग्रामस्थांच्या वतीने मागणी आहे.
घटनेची माहिती समजताच घारगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दिगंबर भादाने, ज्ञानेश्वर मरभळ, प्रमोद गाडेकर, चालक मुसळे आदींनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केलाय.
दिनांक 18 मार्च रोजी आता ह्या म्हसवंडी परिसरात जे हा जंगली भाग आहे, इथे एक गुरे चारणारा व्यक्ती तिथे गेलेला होता. तर अचानक कोणी आग लागली असावी किंवा नैसर्गिकरित्या आग लागली असावी याबद्दल अजून तपास सुरू आहे. तथापि ह्या जे वनवा पेटलेला आहे, वनव्यामध्ये त्या व्यक्तीला त्या जनावरांना त्या अग्नीने वेढलं गेल्यामुळे एक व्यक्ती इथे मरण पावल्याची प्राथमिक माहिती प्राप्त झालेली आहे. तसेच एक किंवा दोन जनावरं देखील इथे होरपळून मृत्युमुखी पडल्याची बातमी प्राप्त झाली आहे. आम्ही घटनास्थळी जात आहोत आणि तरी पण ह्या प्रसंगी हा जो गांभीर्याने घेण्याची बाब आहे, अशा प्रसंगी वन विभागाने देखील हे जंगल जाळलं जाणार नाही किंवा कोणी खोडसाळपणाने म्हणा किंवा नैसर्गिकरित्या जर जळत असेल तर याच्यात जर पट्टे पाडले गेले असते तर हा जो आजचा प्रसंग घडला, हा जो व्यक्ती किंवा ही जी गाय किंवा जनावरे जर मृत्युमुखी पडले, हे मृत्युमुखी पडले नसते, असा दुर्दैवी घटना घडली नसती. तर हे इथल्या स्थानिक लोकांची पण अशी विनंती आहे किंवा सूचना आहे की ह्या जंगलाला, या गवताला या पावसाळा संपल्यानंतर पट्टे पाडले गेले पाहिजे, म्हणजे अग्नी त्या ठिकाणाला वेढा मारणार नाही आणि मोठ्या प्रमाणात आग लागणार नाही, अशी एकंदरीत सूचना आहे. पोलिसांकडून देखील असं आम्ही त्यांना आवाहन करतो की लोकांनी देखील आग लावू नये, त्याचा तसा प्रयत्न करू नये, जेणेकरून अशी दुर्दैवी घटना घडणार नाही.
तर घटना ज्या ठिकाणी घडली त्या घटनास्थळावरून वन विभागाच्या संगमनेर अकोले हद्दीवरून वाद उभा राहिला होता. नेमका पंचनामा संगमनेर की अकोले तालुक्याच्या कर्मचाऱ्यांनी करायचा हा वाद त्यांच्यात मिटता मिटेना.
मी माझ्या टोपोशीटला दाखवून देतो.
20 मीटर इकडे तिकडे चला तुम्ही,
माझ्या नकाशाला अजून पण तेच दाखवतोय. मसवंडीचे ना मग, तुम्ही काय करायला? तुम्ही जाचकोडी करू राहिले किती गव्हाचे?
थांबा, मग आता ते मसुंडी म्हणतात, मग तुम्ही का वर थांबले? हा सांगा, बोला. हा?
तुम्ही हे नाही म्हणायचं आता जाचकवाडीची हद्द बोलायची ना, आता मसोंडीची हद्द बोलायची.
नाही नाही,
मगाशी दाखवलं ना तुम्ही.
माझ्या हद्दीत
तुम्ही दाखवलं ना मगाशी.
हा, दाखवलंय.
मग मसोंडीची हद्द बोलायची.
अहो, मग इकडचं वनपाल कोण आहे?
वनपाल कोण आहे?
आता तेच दाखवायचं डबल आपण.
थांबा ना, कोण आहे?
मसोंडीचेच ना, मसोंडीचे.
हो, इकडच्या हद्दीत कोण आहे मग अधिकारी आता?
तू शांत बस, तू वळ बाजूला.
तू शांत प्रकार.
इकडच्या हद्दीत कोण आहे आता अधिकारी? तुम्ही
उलट्या पालट्या गमती करायची काय कारण आहे? सकाळी 8 वाजल्यापासून चाललं तुमचं जाचकवाडी, ही वाडी, ती वाडी, ती वाडी.
तुम्ही आता तुम्ही आता आल्याबरोबर
आम्ही काय येडे म्हणून इथं उभं राहिले काय? तुम्ही मगाशी
सरपंच, ओ सरपंच, सरपंच इकडे एक मिनिट. ओ सरपंच,
नाही नाही, कशाला या, कशाला या? नाही, नाही, आता तू काय म्हणतोय? झक मारतोय का? मी काय सांगतोय तुला? मग जरून आवाज येतो ना. बोलू नका म्हणजे. हा, दाखवा मला स्पष्ट.
आल्यापासून ते
मग आम्ही मूर्ख आहे का काय?
तुम्ही पलटी मारूच नका ना, तुम्ही डायरेक्ट बोला ना.
आता ते
तुम्हाला एकदा सांगितलंय, आल्यापासून तेच सांगतोय. तुम्ही आल्या आल्या लगेच प्रत्येक शब्द बदलून.
मला वनपालचा नंबर दे.
मसोंडीच म्हणतो मी आल्यापासून, पण तुमचं काय चाललंय?
हे घ्या, इकडे या.
तुमचा विषय काय चाललाय?
सरपंच, हा जो भाग आहे हा नकाशा सर्वे, आज आपण या पॉईंटला उभं आहे. इकडचं मसोंडी भाग आहे, हा जाचकवाडी. माझ्या हद्दीत येत नाही, मी पुराव्यासहित बोलतोय, मला अडचण नाही. तुम्ही तुमच्या पद्धतीने निर्णय घेऊ शकता.
तुमचं म्हणणं
आता आम्हाला टोपो शिकला असं दाखवतोय, एक टेकडीवर, त्या टेकडीवर, ह्या टेकडीवर इकडून या कडेला. आता टोपो शिकला आमचा असं.
ते तू त्या जाऊ मी माझ्या ऑनलाईन नकाशावरून
मग तेच ना.
नाही नाही, मग आता हा जो तुम्ही दोघांनी संभ्रम जो निर्माण केलाय,
टोपो शिकला.
मी नाही संभ्रम निर्माण केला. लक्षात घ्या, मी जेव्हा आलो, मी आल्या आल्या तुम्हाला काय, थांबा एक मिनिट, मी जेव्हा तिथं आलो सरपंच काय बोललो तुम्हाला, हे माझ्या हद्दीत नाही, हे तुम्ही तुमच्या पद्धतीनं करा.
मग आता
माझी चूक झाली का?
मी सांगतोय टोपो शीट आहे. टोपो शीट तुझं परफेक्ट दिसत नाही होत.
तुमचं दाखवा, तुमचं दाखवा.
टोपो शीट आहे, टोपो शीट.
माझी चूक आहे का तुम्हाला? मी स्पष्ट सांगितलं तुम्हाला आल्या आल्या, आणि तुम्ही एवढं बोलताय ना, ठीक आहे बोला. मी पुराव्याशिवाय बोललो का? नाही बोललो.
नाही नाही, बोला म्हणजे काय आम्हाला काय नाही नाही, बोला म्हणजे, बोला म्हणजे
बोला मग हे काय?
तुम्ही बोलताय म्हणजे पण पुरावा आहे ना माझ्याकडे.
बोलताय म्हणजे वरती उभा राहिला तुम्ही, तुमची जबाबदारी नाही का?
मी माझ्या हद्दीत उभा आहे का नाही?
मला एक सांगा, थांबा, कोणती हद्द असू तुमची जबाबदारी नाही का?
आहे, बरोबर आहे, मान्य आहे तुमचं. आलो का नाही मी?
मला एक सांगा, तुमची जबाबदारी नाही का? मला या प्रश्नाचं उत्तर द्या.
आहे ना, मग माझी जबाबदारी म्हणून आलो का नाही?
आले जबाबदारी
नाही नाही, यांच्याशी बोलतोय मी. हे काय म्हणले?
जबाबदारी म्हणूनच आले ना.
आमची जबाबदारी नाही.
जबाबदारी म्हणून आलो ना.
नाही, मी माझ्या पद्धतीनं
जबाबदारी म्हणून आले नीट. इकडं काय रिकामं आले का?
माझं चुकलंय का?
मग आता बाकीची इथं आले.
अहो, इथं आले.
मजा लागायला
हाका मारला तर खाली नागरिक आहे, यांना मी आल्या
नाही नाही, तुम्ही
मी
मला सांगितलं का तुम्ही?
विषय सोडून
नाही नाही,
मी तुला सांगितलं हा विषय सोडून द्यायचा.
मी कोण आहे?
अहो सरपंच, बाकी जाऊ द्या, सरपंच आणि उपसरपंचांना तुम्ही सांगितलं पाहिजे ना.
मी कोण आहे? थांबा, मी कोण आहे? मला ओळखतो का तू?
आता मसुंडीचेच सांगितलं ना, आता कसं आहे
मला ओळखलं का? नाही ओळखलं ना? मला वनपालचा नंबर दे, चल मग तुला सांगतो ओळख तुझी, मी कोण आहे सांग.
ते मग विषय सोड. नाही बाळा.
नाही नाही, यांनी म्हणजे काय 4 तास म्हणजे तुम्ही हे एकदा हे म्हणतात आमच्या हद्दीत नाही,
नाही, मजा नाही, आम्ही असंच पडून राहिलो.
मी कन्फर्म करून सांगितलं तुम्हाला.
एकदा तुम्ही म्हणता आमच्या हद्दीत नाही. हा?
तुम्हाला तेच बोलतोय, असंच पडून राहिले.
थांब, बघू आपण ते नंतर.
अहो सरपंच आम्हाला काय म्हणले मसुंडीचे, आम्ही तेच सांगितलं.
तुम्ही हा? हा, तेच ना मग.
सांगितलं मी का माझ्या हद्दीत नाही.
मग हे जनता एवढी येडी का?
ए बाळा, ही कोणती हद्द आहे मसुंडीची ना?
ही नकाशा नाही.
ही जाचकवाडीची हद्द आहे मी म्हणतो. तू कोणतं मसुंडी?
तुमचं काय म्हणणे? मसुंडीची हद्द.
तुम्ही दोघांमध्ये ठरवा मग आम्ही तुम्ही सांगा.
मग आता तुम्ही दोघं काय करा, तिकडे मीटिंग
तुम्ही ठरवा आता. हा, दोघांमध्ये ठरवा
ऐका ना,
घ्या आणि आम्हाला सांगा.
तुम्ही.
यांनी लोक अधिकाऱ्याला फोन करा, ही हद्द कोणती तोवर बॉडी दुसरा तुम्ही जाऊन या
चालेल, हा राहू द्या, लावा फोन.
नाही
काय बोलता तुम्ही
मग मी तेच
नाही, जाऊन या नाही,
अहो.
पुन्हा मागास धरून तेच मी सांगतो.
त्यांना इथं ठेवा.
चालू द्या, राहू द्या म्हणताय कुशाल तुम्ही.
याच्यात मजा नाही.
आपण
काढून घ्या ना.
दाजी, एक मिनिट ऐका तुम्ही.
आम्हाला तुम्ही दोघं विचार करा, आम्हाला ऑन the spot सांगा का कोणाची जागा आहे
तुम्ही आम्हाला
काढून नाही.
मसवंडी की
अहो तुम्ही त्या डिपार्टमेंट मध्ये काम करता, तुम्हाला हद्द माहित नाही, तुम्ही काय काम करता मग नेमकं?
तुम्हाला जर हद्दी माहित नाही, तुम्ही काम काय करता?
बोलतो ना आम्ही.
हा,
अरे मग तुम्ही दोघं ठरवा ना.
तुम्ही आता दोघं ठरवा हद्द
हा
तुमच्या साहेब नाही नाही, तुम्ही नका ठरू, तुमच्या साहेबाला बोलवा,
कोणाची.
हा, काढून घ्या.
साहेबाला बोला.
साहेबाला बोलवा,
हो, साहेबांचा नंबर द्या ना मला.
जाऊ द्या,
नाही नाही, त्यांना बोलवा.
मला.
आमचा दिवस जाऊ द्या, रात्र जाऊ.
हे माणूस गेला इथं, गाय गेल्या तर तुम्ही हद्द ठरवीन अजून.
तर पोलीस निरीक्षक दिगंबर भादाणे यांनी वन अधिकाऱ्यांशी दूरध्वनीवरून बोलून त्यावर तोडगा काढण्याच्या सूचना केली आहे.
हे CRPC नुसार ती मी करून घेतो आता लगेच, मी करून घेतो. बाकी त्यांना सॅटिस्फॅक्शन करण्याचं तुम्ही बघा कसं हँडल करता येईल ते. ठीक आहे. हां, मला बी आता 2-3 तास लागणार आहेत अजून. मीन वाईल तुम्ही कंप्लायन्स करा साहेब ते. हां, thanks.
त्यानंतर अखेर मृतदेह तेथून घेऊन खाजगी रुग्णवाहिकेतून संगमनेर येथील कुटीर रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी पाठविण्यात आला. दरम्यान सध्या सर्वत्र डोंगरांना आगी लागण्याचे प्रमाण वाढले आहे. जोपर्यंत वन विभाग ॲक्शन मोडमध्ये येत नाही व आगी लावणाऱ्यांवर गुन्हे दाखल करत नाही तोपर्यंत हा प्रकार सुरू राहील व त्या आगीत वन्यजीव होरपळून मरत असताना त्याची धग आता गुराखी व त्याच्या गायींपर्यंत पोहोचून त्यांना जीव गमवावा लागला. वास्तविक पाहता वन विभागाचे कर्मचारी आग विझवण्यासाठी डोंगरावर गेले असते तर त्यांना सदरची घटना दिसून आली असती. मात्र कोणीही वनाकडे फिरकले नसल्याने दुसऱ्या दिवशी ही घटना कुटुंबियांच्या लक्षात आली. तर घडलेल्या दुर्दैवी घटनेने परिसरातून मोठ्या प्रमाणात हळहळ व्यक्त केली जात आहे. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, Mhaswandi.